गाड्यांचे चेंबर फोडून पडलेले काळे ऑइल ठेकेदार व अधिकारी यांच्या तोंडाला फासणार प्रवक्ते सांगली रोडचं चा काम चालू आहे नावाप्रमाणेच असणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमोटे यांनी सांगली कामाचा ठेका घेतला आहे गेल्या वर्षभरापासून संत गतीने व कुठलीही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळे नियम धाब्यावर बसून अधिकाराबरोबर संगणमत करून रस्त्याची वाट लावण्याचे काम आडमोटे या ठेकेदारांनी केले आहे कारण रस्त्यातच खड्डे पडले आहेत आणि काही भाग खाली खचला आहे रस्त्याचा काही भाग वरती आला आहे रस्त्याची लेवल चुकीची झाली आहे मुरुम टाकायच्या ऐवजी मातीच टाकली आहे त्यामुळे लहान मौत में चालो चालो में चा में कार चालवताना ड्रायव्हरला मत की कुवयमे गाडी चालव चालवते असे वाटत आहे रस्त्याचा काही भाग वरती आल्यामुळे गाडीच्या खालच्या भागाला म्हणजेच चेंबरला घासत आहे त्यामुळे कार गाड्यांचे चेंबर फुटून ऑइल रस्त्यावरच गळत आहे असे दररोज किमान दहा गाड्यांतरी तरी होत आहे इस्लामपूरच्या रोडचं काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवेला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गाने वेळ लागतो म्हणून कर्नाट पोलीस मार्गे सत्तर टक्के वाहने याच रस्त्याने जात असतात सांगलीपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन मगदुम कार्यालय आणि या मंगल कार्यालयांसमोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत त्या खड्ड्यावरनं जाताना रस्त्यात झालेले मोठे खड्डे व रस्ता खचल्यामुळे रस्त्यातच खड्डे आणि उंचवटे तयार झाले आहेत याच उंचवट्यावरून कार गाड्या जात असताना खालून चेंबल चेंबरला घासल्यामुळे गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावरील रस्त्यावरील गाडीतील सर्व ऑइल गळत आहे चेंबर फुटून रस्त्यावर ऑइल पडून इतर वाहने घसरून पडत आहेत या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेऊन प्रवक्ते पाटील म्हणाले की या भागात चार ते पाच मंगळ कार्यालय आहेत त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांच्या लग्नासाठी वर्दळ असते गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली करणारी या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष नसल्यामुळे त्या ठिकाणचा ठेकेदार आडमोटे यांनी पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांचे संगणमत करून रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून भ्रष्टाचार केला आहे आजही रस्त्याचे अर्धवट काम तसेच असे तसेच आहे रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेला नाही त्यामुळे पलूस नांद्रे वसगडे भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कारगाड्यांचे नुकसान होत आहे त्या ठिकाणी काही नागरिक मृत्यूमुखी पडले आहेत रोज किमान दहा गाड्यांचे चेंबर फुटून गाड्यांचे नुकसान होत आहे एका गाडीला कमीत कमी दहा हजार खर्च येत आहे असं अनेक गाड्यांचे नुकसान दररोज होत आहे या सर्व गाड्यांचे अपघाताला गा ठेकेदार व सार्वजनिक बांधकामांचे त्या रस्त्याचे असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठणार आहे आणि त्या पीडब्ल्यू डी अधिकारी व ठेकेदार जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये दोन गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर पडले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी अपघाताच्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना दिलासा देऊन आपलं वक्तव्य केलं आहे यावेळेला भागातील अनेक नागरिक व्यावसायिक दुकानदार उपस्थित होते यावेळी माननीय रमेश अण्णा चव्हाण सुनील मांडके विनायक विभूते राहुल कोळी प्रणव शेळके सिद्धू अंगडगिरी ओंकार साविकर प्रदा प्रदीप भोसले व अनेक रहिवासी उपस्थित होते यावेळेला सर्वांनी प्रशासन व ठेकेदारांच्या विरोधात घोषणा दिल्या दाखव या ठिकाणी जो कराड रोड आहे रजपूत गार्डन इकडं आहे भोसले गार्डन इकडं आहे हा नगर कार्यालय या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे रुलेफिरोड किंवा ज्या पद्धतीने लेवल करायला लागतील त्या कॉन्ट्रॅक्टरने केली नाही ये जे आता बाजूला आम्हाला माहिती करावी की या ठिकाणी अडवते म्हणून मी तर कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी पाहिजे केली नाही त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी पोलिसांनी ह्या लोकांनी अजून सांगितले की चार गाड्या चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं शंभर फुटले एक शंभर फुटल्यांचा दहा हजार रुपयाचा खर्च येतो तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर हा खर्च लादायला पाहिजे त्या महामूर्खांना त्या अधिकाऱ्यांना किंवा अभियंतांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या पद्धतीनं इथं आणलं का असं आम्हाला सवाल आहे या महापालिकेच्या आठवृष्टीने किंवा जिल्हाप्रमाणे अधिसूर्ती किंवा अधिकारी नसते या ठिकाणी या अखिने पाचवी गाड्या आणि या गाडीला नियमित करतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं आमील करण्यासाठी लोक चाललेले असतात परंतु अचानक नाही गाडी बंद पडले किंवा एखादी अँब्युलन्स असाच होते मारुजे व्हॅन असेल त्या मारुजे व्हॅनमध्ये आंबोलन्स असतात त्या अंबे होत्या त्या पद्धतीने करावा काहीतरी या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना तोंडाला फासो असं या ठिकाणी इशारा करतो